अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती आज सकाळीपासून या ठिकाणी उत्साहात संपन्न होत आहे. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे या ठिकाणी हवा मल्लीनाथ बाबा यांच्या वतीने या ठिकाणी ही जयंती आयोजित केली होती. त्यानिमित्त या ठिकाणी जय भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव माननीय दासराव हंबर्डे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आज या ठिकाणी जे आपण जयंती साजरी केली होती, याबद्दल काय सांगाल?
हा जयंती संत सेवालाल महाराज यांची जयंती जय भारत माता सेवा समितीच्या वतीनं साजरी करण्यात आली. जे जे देशभक्त आहेत, जे थोर पुरुष आहेत, ज्यांनी देशासाठी आपलं त्याग केला, बलिदान दिलं, अशा थोर पुरुषांची जयंती उत्सव साजरा करण्याचं सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबांच्या निर्देशाप्रमाणे आज नांदेड शहरामध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या संत सेवालाल महाराज जयंतीच्या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून आम्ही या जयंतीचा उत्सव साजरा केला. एकट्या जातीपुरतं ह्या मर्यादित न ठेवता सर्व जातीचे हे संत असतात, हे देशभक्त असतात, यांनी देशासाठी कार्य केले ही शिकवण मल्लीनाथ बाबांनी दिली असल्यामुळं त्यांचे जे उद्दिष्ट कार्य आहे त्या कार्याप्रमाणे हे जय भारत माता सेवा समितीचे सर्व पदाधिकारी आमचे नांदेड जिल्ह्याचे संतोषी इंगळे असतील, सुहास नांदेडकर असतील, मुळे असतील, तलवारेजी असतील, सर्वांनी मिळून उमाजी रेड्डी असतील, या सर्वांनी मिळून हा जयंतीचा उत्सव फार मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सेवालाल महाराजांच्या जीवनचरित्रावरती व्याख्यान दिले, त्यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला. या सर्व आनंद सर्व नांदेडवासियांनी घेतला आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, त्या महाप्रसादाचा सुद्धा लाभ सर्वांनी घेतला. त्याचबरोबर या ठिकाणी संत सेवालाल महाराजांवरती देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम झाला, त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांनी सुद्धा घेतला. त्या सर्व कार्यक्रम 100% यशस्वी करण्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचा, सर्व पत्रकार बंधूंचा, नांदेडमधील सर्व माजी माजी कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी, सर्व शेतकरी बंधू, सर्व शिक्षक बंधू, सर्वांचं या कार्यक्रमाला सर्वांचं सहकार्य लाभलं. सर्वांनी मिळून हा आम्ही कार्यक्रम केला आणि सर्व अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम सकाळपासून ते आतापर्यंत सायंकाळपर्यंत उत्साहात पार पडला. सगळ्यांनी याचा ज्ञानाचा प्रसार, या सेवालाल महाराजांची शिकवण, मल्लीनाथ बाबांची शिकवण एकच आहे, या प्रसार प्रसार झाला आणि सर्वांनी शिकवणीचे गाठोडं घेऊन आपल्या घरी गेले आहेत. आणि मी सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करतो की येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती भक्तिलास तरोडा मालेगाव रोड या ठिकाणी आयोजित केले. परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा दिव्य सोहळा शिवजन्मोत्सवाचा सोहळा साजरा होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, सर्व देशवासियांनी, सर्व शिवप्रेमिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल पत्रकार बंधू, त्यातल्या त्यात CM 24 लाईव्हचे पत्रकार हे आमचेच पत्रकार आहेत. तुमचं संजीव कुमारजी पुन्हा एकदा स्वागत करून अभिनंदन करतो. तुम्ही आमच्या या पूर्ण कार्यक्रमाला लाईव्ह दाखवलं त्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी अशा प्रकारे संत सेवालाल महाराज यांची जयंती आज सकाळीपासून अतिशय उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. या ठिकाणी जयंती मल्लीनाथ बाबा यांच्या वतीने जय भारत माता सेवा समिती या समितीच्या वतीने आयोजित केली होती आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी या जयंतीला आपण या ठिकाणी सकाळीपासून अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या CM 24 Live News या ठिकाणी प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी जी आपण पाहता ती बातमी आपणही पहा आणि सर्वांना पाठवा, लाईक करा आणि कमेंट करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.